देशाचे माजी पंतप्रधान, जागतिक कीर्तीचे अर्थतज्ज्ञ डॉक्टर Manmohan Singh यांचे निधन झाले आहे. ते 92 वर्षांचे होते. गेल्या काही महिन्यांपासून त्यांची प्रकृती बरी नव्हती. गुरुवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास त्यांना एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचारही सुरू केले, मात्र सिंह यांच्याकडून उपचारांना प्रतिसाद मिळत नव्हता. अखेर रात्री 10 वाजण्याच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. भारतीय अर्थव्यवस्था 1991च्या अगोदर एका डबक्यात रुतून बसली होती. त्या अर्थव्यवस्थेला Manmohan Singh यांनी अर्थमंत्रालयाची सूत्रे हाती घेतल्यानंतर मोठी गती दिली. किंबहुना भारतीय समाजाला प्रगतीची दिशा Manmohan Singh यांनीच दिली. ज्या समाजाला अर्थकारण कळत नव्हतं, त्या मध्यमवर्गीयांचे भले करण्याचे काम मनमोहन यांनी केले. Manmohan Singh यांनी सलग दोन वेळा देशाचे पंतप्रधानपद भूषवले. त्यांनी 2004 ते 2014 दरम्यान काँग्रेसच्या नेतृत्वाखालील संयुक्त पुरोगामी आघाडी UPA सरकारचे नेतृत्व केले. त्याआधी PV Narasimha Rao यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये त्यांनी 1991 ते 96 या काळात अर्थमंत्री म्हणूनही काम केले आहे. नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या काळात LPG भारताने उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण धोरण स्वीकारले. या सुधारणांचे प्रमुख शिल्पकार म्हणून Manmohan Singh यांना श्रेय दिले जाते. त्या काळात त्यांनी केलेल्या आर्थिक सुधारणा आणि त्यानंतर झालेल्या आर्थिक प्रगतीमुळे त्यांची ओळख अर्थतज्ज्ञ म्हणून देशाला झाली.